प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबाबत करण्यात आलेल्या अवमानकारक वक्तव्याचा सांगलीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक येथे हिंदुत्ववादी विचारधारेच्या व हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार निदर्शनं केली. नवी मुंबईतील एका कार्यक्रमात पुरोगामी विचारवंत ज्ञानेश महाराव यांनी ही विधानं केल्याचं समोर आलं. त्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते शरद पवार व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्यासमोरच देवदेवतांबद्दल अवमानकारक वक्तव्य करत असताना हेच नेते हसत होते. म्हणून आज हिंदुत्ववादी विचारधारांच्या लोकांकडून सांगलीत जोरदार निदर्शनं करण्यात आली. हिंदू देवदेवतांबद्दल अवमानकारक वक्तव्य करण्याच्या विरोधात निषेध करून माईघाट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन या अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांवर सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळ, आकाश माने, समीर लालबेग, सुरज कासलीकर, संदीप ताटे, संदीप पवार, सारंग पवार, सर्व पदाधिकारी, महिला आघाडी रुक्मिणीताई आंबिगिरे आणि शिवसैनिक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Ganpati Bappa, Shri Swami Samarth Maharaj की जय, प्रभू श्री राम की जय, प्रभू श्री राम की जय. आई तुळजा भवानी मातेचा जय, आई तुळजा भवानी माते महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय, भारत माते की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये सर्व हिंदू एकवटलेले आहे. खऱ्या अर्थानं सर्व धर्माला आम्ही घेऊन संघ जातो असा आविर्भाव आणून प्रत्येक वेळी हिंदू धर्मियांचं मन दुखवण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या पुढं ज्ञानेश महाराव यांनी जे वक्तव्य केलं हे हिंदुत्वाच्या आत्मेला दुःख देणार आहे, दुःखदायी आहे. म्हणजे प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखवायचा विडा उचलला आहे की काय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्या. म्हणजे हिंदू धर्मांचा द्वेष तुम्हाला एवढा असेल तर तुम्ही खुशाल पाकिस्तानात जाऊन तिथं राहावं, तिथं निवडणूक लढवावी आणि तिथं तुमचं जे स्वप्न आहे पंतप्रधान होण्याचं ते पूर्ण करावं. जित्तुद्दीन आव्हाड यांनी प-, मागच्या वेळी प्रभू श्रीरामावर चुकीचं वक्तव्य केलं होतं. प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधण्यानं कोरोना जाणार आहे की काय, अशी पण आविर्भावाची भाषा या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी वापरली होती. खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळी तुमच्याकडून आलेले वक्तव्य आणि चुकीच्या वक्तव्याला आलेलं समर्थन याच्यावरूनच लक्षात येतंय की तुमच्या मनामध्ये हिंदू धर्माविषयी किती द्वेष आहे.
खरोखर या द्वेषाचा या ठिकाणी आम्ही सर्वांनी तीव्र निषेध केलेला आहे. प्रत्येक वेळी हिंदू भावना तुम्ही दुखावताय त्याचा आम्ही मनापासून या ठिकाणी द्वेष करतोय आणि विरोध करतोय आणि त्याचा निषेध करतोय. खऱ्या अर्थानं स्वामी समर्थांच्या बद्दल जे ज्ञानेश महारावनी जे वक्तव्य केलं ते पुसून काढता येणं एवढं सोपं नाही आहे, परंतु आज आम्ही सर्व हिंदू बांधव या ठिकाणी स्वामी समर्थांच्या घाटावर जाऊन त्यांचं दर्शन घेऊन आम्ही आमचं मन शांती तृप्ती मिळवणार आहोत.
स्वामी समर्थ महाराज की.